त्याचप्रमाणे मारेगाववासी आणि परिसर खूपच दुःखात आहे. असे कर्तव्यदक्ष पोलीस कॉन्स्टेबल राजेंद्रजी कुडमेथे खूपच प्रामाणिक होते आणि अतिशय जवळचे होते माझ्या, आणि कुठलंही काम दिलं तर नाही म्हणणार नव्हते. जीवाला जीव देणारे असे कर्तव्यदक्ष पोलीस कॉन्स्टेबल हे आपल्यात आज नाही आहे. त्यांच्या कामाप्रती त्यांची इतकी आत्मीयता होती, कुठलंही काम ते प्रामाणिकपणे करायचे, कोणी करत नव्हते. कुठल्याही महिला जरी असल्या त्यांनी म्हटलं मला कुठलं हे काम आहे ते काम आहे, कोणतंही कारण सांगितलं तरी ते म्हणायचे तुम्ही जा, मी काम करतो, मी ड्युटी करतो. डे नाईट 24 तास त्यांनी आपलं कामाला लावून घेतलं होतं. आणि असे हे कर्तव्य दक्ष पोलीस कॉन्स्टेबल आपल्यात आज नाही आहे, खरंच दुःखाची गोष्ट आहे. आज मी त्यांच्या प्रती भावपूर्ण श्रद्धांजली आपल्या सर्वांसमक्ष मी अर्पण करतो. तसेच त्यांच्या कुटुंबियात चांगली या दुःखद घटनेतून उभारी मिळण्याचा एक त्यांना बळ मिळावं हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि मी माझे
कुठल्याही घटनेने गेला तरी त्याच्या आठवणी मात्र ताज्या असतात त्याच्या कार्यामुळे. असेच राजेंद्रजी कुडमेथे हे सुद्धा असेच होते. आपल्या वेळात वेळ काढून आपली प्रकृती बरी जरी नसली तरी ते मात्र आपल्या ड्युटीवर हजर राहायचे, हे विशेष गोष्ट आहे असे वडगावकर साहेबांनी सांगितले आहे.
देशाचे जवान स्वर्गीय राजेंद्रजी कुडमेथे आज त्यांच्या परिवारावर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आणि या दुःखाच्या डोंगराचे कारण म्हणजे ते फक्त आपल्या देशाच्या रक्षणासाठी ड्युटीवर असताना शहीद झाले आणि यांच्या परिवारावर खूप मोठं डोंगर कोसळलं. बस माझं इतकंच एक देवाला प्रार्थना आहे की यांच्या आत्मेला शांती मिळावी आणि यांच्या परिवाराला दुःख सहन करण्याची शक्ती देव देवाच्या चरणी माझी हीच एक प्रार्थना आहे. आणि मी आपले दोन शब्द इथं श्रद्धांजलीच्या रूपाने सर्वांमार्फत श्रद्धांजली देऊन आणि माझ्या परिवारात परिवाराकडून श्रद्धांजली देऊन त्यांच्या चरणी नतमस्तक करते.
अत्यंत मनमिळाऊ सोजवळ पोलीस विभागातील हा कर्मचारी राजेंद्र कुडमेथे याच्या कुटुंबावरती जे संकट कोसळलं त्या कुटुंबाला दुःखाचं सावट पेलण्याची ताकद ईश्वरानं देवो यासाठी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, नमन करतो आणि वैयक्तिक मी व माझ्या परिवाराच्या वतीनं त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
यानंतर सचिन पसारे भाऊ हे दोन शब्द बोलतील.
मी आणि माझ्या मित्रपरिवारातर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि त्याच्यामध्ये ज्यांनी हल्ला केला, साहेब मेहनत तर करत आहे पण सगळी यंत्रणा कामी लावून हा जिल्ह्यामध्ये खळबळजनक घटना आहे, त्यांना कडक शासन व्हावं आणि त्या मातेभरूला सजा व्हावी अशी मी तुमच्यापुढे नम्र विनंती करतो आणि त्याच्या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा, एवढे बोलतो दोन शब्द संपवतो.
यानंतर
तिथं त्या परिसरात भीतीचं वातावरण आहे. जेवढा लवकरात लवकर तुमचे 200-300 जेवढे पोलीस कॉन्स्टेबल आहे, काही अधिकारी आहे, दिवस रात्र एक करत आहे, तुमचे प्रयत्न चालू आहे, नाही आहे अशातला भाग नाही, पण शक्यतो जेवढं लवकरात लवकर होईल तेवढं लवकरात लवकर त्यांना पकडून जेरबंद करून तिथील नागरिकांना सुटकेचा श्वास मिळाला हीच एक अपेक्षा आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
नक्कीच रमण भाऊ, केलेल्या गुन्ह्याची माफी नाही, कारण पोलिसांना 24 तास ड्युटी करताना आपण पाहतोय. जेव्हा जेव्हा त्यांना वेळ मिळेल तेव्हा तेव्हा वेळ काढून मात्र ते आपल्या परिवारासोबत असतात. पण 24 तास गेल्या 3 दिवसापासून ते नवरगाव हिवरी येथे आपल्या कर्तव्य बजावत आहेत आणि त्याचा शोध घेत आहेत. नक्कीच त्या सापडल्यानंतर त्याला, त्या गुन्हेगाराला नक्कीच सजा होईल. यानंतर ज्या कोणा व्यक्तीला या श्रद्धांजलीवर बोलायचं असेल ते समोर येतील.
कनाके साहेब आहे ना, कनाके साहेब.
ओमदेवजी कनाके साहेब त्याच डिपार्टमेंटचे आहेत, कृपया दोन शब्द बोलतील.
नाही बोलतो नाही, आपण काय विषय करा.
मारेगाव वासी मारडी चौकातील सर्व तमाम जनतेने स्वर्गीय राजेंद्र बापूराव कुडमेथे, त्यांचं वय होतं 52 वर्ष, नोकरी 6 वर्ष शिल्लक होती. तो हेड कॉन्स्टेबल होता.